मुलांनो, आज आपण वर्ग सातवा भाग एक मधील पाठ दुसरा स्वप्न विकणारा माणूस या पाठाविषयी माहिती बघणार आहोत. लेखक आहेत अशोक कोतवाल. मुलांनो, प्रत्येक मनुष्य हा स्वप्न पाहत असतो आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी सतत धडपड करीत असतो. या पाठामध्ये आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहोत जो एक वेगळ्या प्रकारची स्वप्न लोकांना विकत आलेला आहे. स्वहिताबरोबर समाजाच्या उपयोगी, समाजाला आनंदी ठेवणारा वसा घेतलेला हा स्वप्न विक्या मनुष्य आज आपण या पाठात बघणार आहोत. माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत, नुसतीच बघता आली पाहिजेत असं नाही, तर ती पूर्ण कशी होतील याचा विचार करता आला पाहिजे असं आपणास आपले श्रेष्ठ मंडळी सांगत असतात. आता स्वप्न ही निर्माण करावी लागत नाही, की ती उत्पन्न होतात हे आपल्याला माहीत नाही. माझं तर असं म्हणणं आहे, ज्याला स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. जे स्वप्न आपल्याला समृद्ध करतं ते बघण्यासाठी संवेदनशील मन असावं लागतं. ज्यांच्याकडे असं तीव्र संवेदनशील मन असतं ती माणसं आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात. इतरांपासून आपल्याला वेगळं करतात, स्वतः काहीतरी आदर्श बनून ते वावरतात, नाहीतर इतरांना आदर्श बनवतात. पण अशा संवेदनशीलतेचा अभाव असणारी माणसं अधांतरीच तरंगत राहतात. ना धड इकडे ना धड तिकडे अशी त्यांची अवस्था होते. लोक तिलाच स्वप्नाळू वृत्ती म्हणत असावेत. बिना ध्यास नि बिना धडपडीशिवाय असलेली ही स्वप्नाळू वृत्ती तशी घातकच. बालपणी लेखकाला स्वप्नाचा खरा अर्थ कळला नव्हता, पण स्वप्न या शब्दाशी त्यांचा परिचय झालेला होता. रात्री झोपलो म्हणजे आपल्या झोपेत जे दिसतं ते स्वप्न असतं आणि ते काही खरं नसतं असं आम्हाला म्हणजेच लेखकाला माहीत झालं होतं. लेखकाच्या लहानपणी त्यांच्या गावामध्ये कोण्या एका गावाकडून एक स्वप्न विकणारा माणूस यायचा. तो अगदी घोड्यावर बसून गावात यायचा. त्याच्या घोड्याचा टबडक टबडक आवाज आला की सगळेजण त्या दिशेने धावत जायचे. सगळ्यांचा आकर्षण असायचा तो घोडा आणि त्या घोड्यासोबत मिशीतल्या मिशीत हसणारा तो धिप्पाड मनुष्य. तलम रेशमी धोतर, त्यावर तसाच जरीचा सैलसर कुर्ता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यावर चष्मा, पायात चामडी बूट, गव्हाळ रंगाचा झुपकेदार मिशा असलेला हा माणूस होताही तसाच धिप्पाड. या स्वप्न विकणाऱ्या माणसाची सर्वांना गंमत वाटायची.
शिवाय कुतूहलही म्हणजेच उत्सुकतासुद्धा वाटायची. तो घोड्याच्या पाठीवर एक मखमली कापड गुंडाळून त्याचं गाठोडं केलेलं आणायचा आणि त्या गाठोड्यात नेमकं काय आहे याची उत्सुकता सगळ्या मुलांना, सगळ्या गावातल्या लोकांना लागायची. हा मनुष्य गावामध्ये आला की पिंपळाच्या पारावर थांबायचा. पाराला असलेल्या लोखंडी कडीला तो आपला घोडा बांधायचा. घोड्याच्या पाठीवर जे मखमली कापड होतं ना, त्या काट कापडाचं जे गाठोडं होतं तो जवळ घेऊन तो बसायचा. एक चामडी पिशवी होती, ज्या पिशवीत तो पाणी आणायचा आणि आल्याबरोबर पहिले तो पाणी प्यायचा. झाडाच्या पारावर बसायचा तेव्हा त्याच्या भोवती एवढ्या माणसांचा गराडा राहायचा की विचारता सोय नाही. त्यानं आजवर घोड्यावरून खूप प्रवास केला होता. कित्येक प्रदेश त्याने पाहिले होते, कित्येक डोंगरदऱ्या त्याने तुडवल्या. भिन्न स्वभावाची, भिन्न संस्कृतीची माणसं त्याने पाहिली. त्या सर्वांचा त्याने अभ्यास केला. त्यामुळे त्याच्याकडे बोलण्यासारखं खूप काही असायचं. त्यानं अनुभवलेलं समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्स्यांनी अगदी रंगवून फुलवून सांगायचा. लोक त्याच्या गप्पामध्ये स्वतःलाच विसरून जायचे. त्याचं ते भलतंच दिलखेच बडबडणं आणि स्वप्नात धुंद गुंगवणं लोकांना भारी आवडायचं. ऐकताना लोकांची मती कुंठित व्हायची. त्यांची विचार प्रक्रिया एकदम थांबायची. आपण ऐकतोय खरं की खोटं याच संभ्रमात ते राहायचे. ऐकताना लोक एवढे तल्लीन होऊन जायचे की त्याच्या त्या अनुभवी बोलातून लोकांना निरनिराळ्या प्रांतांची, रि निरनिराळ्या रीतिरिवाजांची माहिती व्हायची. त्याचं वर्णन केलेल्या प्रांतात ते मनानं अगदी भटकून यायचे. एवढ्या रंगतदार गोष्टी तो सांगायचा. जणू काही आपण स्वप्न पाहत आहोत काय असं लोकांना वाटायचं. मग बऱ्याच वेळानं त्याच्या गोष्टी रंगून झाल्या की तो एक मखमली कापडात बांधलेलं गाठोडं हळूच सोडायचा. त्यात काजू, बदाम, किसमिस, वेलदोडे, सुपारी, खारी, खोबरं सगळं काही असायचं. नाही म्हटलं तरी लोक त्याच्याकडून छटाक पावशेर विकतच घ्यायचे. कधीकधी तो गाठोड्यातला खाऊ सगळ्यात उरलेल्या टिंगू मुलांना मुठमुठ वाटून द्यायचा आणि सगळे लोक त्याच्यावर खूप खुश व्हायचे. तो निघून गेल्यावर मग लोक म्हणायचे, हा बडबड्या आला की आपल्याला तरतरी पेरून जातो. त्याच्या बोलण्यानं जगाची ओळखच झाल्यासारखी वाटतं.
आपलं दुःख काही काळापुरतं का होईना आपण विसरून जातो. गोड गोड बोलून तो जसं त्याचं स्वप्नाचं आपल्या डोळ्यात उतरवून जातो. पुढे मग लोक त्याला स्वप्न विक्याच म्हणू लागले आणि त्यालाही त्याचं काही वाटेना. तोही मग गमतीने सपन घ्या सपन, सपन घ्या सपन म्हणत गावात शिरायचा आणि लोकांना रिझवून सुकामेवा विकायचा. पण एवढ्यात काय झालं कळलंच नाही. अचानकच नेहमी येणारा सपन विक्या गावात यायचा बंद झाला. आम्ही रोज त्याची आतुरतेने वाट पाहायचे, गावकरी त्याची आतुरतेने वाट पाहायचे, पण तो यायचा नाही. कधीतरी त्याचा विषय निघायचा आणि गावातले सगळे लोक त्याच्याविषयी भरभरून स्तुती करायचे, बोलायचे. महिने झाले, वर्ष झाले, पण सपन विक्या काही दिसला नाही. एक दिवशी काय झालं, एक तरुण गावात आला. तोही गावातल्या त्या पारावर येऊन बसला. गावात पारावर बसलेले लोक त्याच्याकडे टकलावून पाहायला लागले. तो तरुण सपन विक्यासारखाच दिसत होता. तोच चेहरा, तीच अंगकाठी, जणू सपन विक्याच गावात आला होता. आम्ही सगळी मुलं पाराजवळ जमलो. सगळी मुलं पाराजवळ जमल्यानंतर गावातल्या सगळ्यात वृद्ध तात्यांनी त्याला विचारलं, कोण रे बाबू तू, कुठून आलास? तो म्हणाला, मी तुमच्या स्वप्नविक्याचा मुलगा. आता त्या माझ्या वडिलांना गुडघेदुखीच्या त्रासामुळे बऱ्याच वर्षापासून गावगावी फिरणं बंद केलेलं आहे. आणि खरं सांगू का, गावात जाणं, तिथल्या लोकांना एकत्र जमवणं, त्यांच्याशी बोलण्यासाठी सुकामेवा विकणं हे केवळ बाबांचं एक निमित्त होतं. त्यातून त्यांना खूप आनंद मिळायचा. आपले अनुभव, आपल्याजवळचं ज्ञान इतरांना सांगावं, दुसऱ्यांना आनंद द्यावा असं माझ्या वडिलांचं स्वप्न होतं. लोकांची सेवा करण्याचा त्यांचा हा मार्ग मला खूप आवडला. नुकतंच माझं वैद्यकीय शिक्षण पूर्ण झालं आहे. गावोगावी जाऊन वृद्ध आजारी लोकांची सेवा करायची असं मी मनोमन ठरवलं आहे. बाबांचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठीच मी तुमच्या गावात आलो. त्याचा आवाज, बोलण्याची ढब, हसणं हे स्वप्न विक्याची तीव्र आठवण करून देणारं होतं. सगळ्या लोकांना त्याचं बोलणं ऐकून गहिवरून आलं. काय बोलावं हे कोणाला समजेना. असंही स्वप्न असतं. एखादा माणूस असंही स्वप्न पाहू शकतो हे नव्यानेच सगळ्यांना समजलं. मुलांनो, नेहमी स्वहिताबरोबर इतरांना आनंदी देणाऱ्या गोष्टी केल्या तर जीवनात आनंदाला उधाण येईल.